अ, खूप धमाल सुरुवात होणार आहे. सुट्टीचे दिवस आहे, आंब्याचा सीझन आहे, त्यामुळे आंब्याचे भरपूर पदार्थ असणार आहेत, ज्याच्यासोबत कुठे ना कुठे आपल्या भावना जोडल्या आहेत की कधी काळी आपली आजी करायची, पणजी करायची, पण आता सडनली ते येतंय, बघायला मिळतंय, म्हणजे तो आनंद वेगळा असेल.
नमस्कार, मी कस्तुरी Cine Chitraमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. खरं तर रोज काय जेवण बनवायचं, काय करायचं हा प्रश्न प्रत्येक गृहिणीला पडत असतो. पण लवकरच sony marathiवर Aaj Kay Banvo Ya Madhura Special. खरं तर madhura हे नाव कोणासाठी नवखं नाही, कारण का Madhura's रेसिपीजमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. असं करत Madhura's आपण नेहमी व्हिडिओ बघत असतो, खूप स्वागत. खरं तर तुमच्या व्हिडिओ बघत हा सुरू झालेला प्रवास आज एका शोपर्यंत पोहोचलाय. आज काय बनवूया, खरं तर हा प्रश्न तुम्हाला कधी स्वतःलाही पडलाय का की आज काय बनवूया म्हणून?
अ, नक्कीच, पण कस्तुरीजी खूप मनापासून धन्यवाद, खूप छान अ, ओळख करून दिली त्याबद्दल. आज काय बनवूया, सर्वसामान्य जसं सगळ्यांना प्रश्न पडतो तसाच मला कुठे ना कुठे अ, सतरा वर्षांपूर्वी अ, पडलेला प्रश्न आहे आणि या प्रश्नाचं उत्तर मी शोधत असता असताच या अ, Madhura's रेसिपीचंही उत्तर सापडलं आणि तिथून ही सुरुवात झाली.
खरं तर आपण एखादा प्र पदार्थ बनवायला घेतो तेव्हा असं होतं की हा पदार्थ एकतर फसेल तरी किंवा छान तरी होईल. खरं तर तिथून झालेल्या प्रवासाची सुरुवात आम्ही फेसबुक, यूट्यूब, इंस्टाग्राम इथून बघत आलेलो आहे. तुमच्या घरच्यांचा सपोर्ट देखील बघत आलेलो आहे. आज एका शोपर्यंत येऊन ठेवलेला प्रवास, खरं तर Madhura's रेसिपीज हे नाव म्हणजे आता अख्ख्या जगात ओळख झालेली आहे. सो जेव्हा हा शो तुमच्याकडे आला तेव्हा काय मनात पहिल्यांदा थॉट आला की आता आपण शो करणार आहोत आणि आपल्या रेसिपीज आता प्रत्येक गृहिणीच्या घराघरात जाऊन पोहोचणार आहेत?
अ, खूप छान वाटलं, खूप अ, आनंद झाला, कारण अ, जरी अ, डिजिटली किंवा सोशल मीडियावर जरी मी काम करत असले तरी अ, गेले अनेक वर्ष ना पारंपरिक आपले पदार्थ आहेत ते लोकांपर्यंत पोहोचवताना मी खूप स्ट्रगल केलं, कारण ते प्लॅटफॉर्मचे स्ट्रगल्स, मीडियाचे प्रत्येक स्ट्रगल असतात. पण आता हे हक्काचं व्यासपीठ मिळालं, हक्काचं प्लॅटफॉर्म आहे, तिथे तो स्ट्रगल नाही आहे, कारण हा अ, हे जे पदार्थ आहे किंवा हा जो शो आहे हा पूर्ण महाराष्ट्रभर घरोघर पोचणार आहे, त्यामुळे खूप अ, आनंद झाला. आणि मुळात अ, sony marathiने इतकी छान कल्पना आणली आणि त्यासाठी अ, अ, मला संधी दिली हे करण्यासाठी, त्याबद्दल sony marathiचे पण खूप मनापासून आभार.
आणि खरं तर इतकं छान वाटतंय कारण का आता शाळेला पण सुट्ट्या पडलेल्या आहेत, मस्तपैकी गृहिणी आता घरात आहे, ज्या गृहिणी घरात असतात, सो एकचा टाईम आहे, मस्त ते बघणार आहेत. सो अशा काही रेसिपी असतात ज्या झटपटही बनतात आणि काही गोष्टींना वेळही लागतो. सो कुठून सुरुवात होणार आहे, कशी होणार आहे? कारण का गृहिणींना सोपं असलं, झटपट असलं की मुलांसाठी खूप सोपं काहीतरी पटकन करून द्या. सो सुरुवात कशी होणार आहे एकंदरीत?
अ, खूप धमाल सुरुवात होणार आहे. सुट्टीचे दिवस आहे, आंब्याचा सीझन आहे, त्यामुळे आंब्याचे भरपूर पदार्थ असणार आहेत.
आपल्याकडे कुठल्याही शुभकार्याची सुरुवात वाळवणापासून होते, त्यातल्या त्यात सांडग्यांपासून, त्यामुळे सांडगे, बरेच पारंपरिक पदार्थ असतील, काकडीचं धोंडस आहे, काकडीचं सांदण आहे, काकडीचं धिरडं आहे, असे बरेच जे शरीराला थंडावा देणारे पारंपरिक पदार्थ ते असणार आहेत.
येस. नक्कीच. खरं तर आजपर्यंत तुमच्या अनेक व्हिडिओजला कॉमेंट्स येतात गृहिणींच्या की आम्हाला ही रेसिपी हवी आहे किंवा आम्हाला हे एक बनवायचं आहे, पण कसं बनवायचं? आणि आता प्रत्यक्ष मधुराज रेसिपीज <laughs> आपल्याला टी व्हीवरती दिसणार आहे. सो प्रत्येक गृहिणीचा एक नेहमी प्रश्नच पडलेला असतो की आज काय बनवायचं किंवा काय बनवू शकतो. सो जेव्हा आपण एखादी रेसिपी करायला जातो तेव्हा हा प्रश्नच असतो मनामध्ये की ह्याच्यासाठी लागणारं साहित्य एकतर कमी तरी साहित्याचं होतं किंवा जास्त तरी साहित्याचं होतं. सो मधुराज आम्हाला आता काय वेगळं बघायला मिळणार आहे म्हणजे?
अ, खूप मस्त पदार्थ असणार आहेत आणि मुख्य म्हणजे काय होतं ना, पारंपरिक पदार्थांना फार तामझाम नसतं की दहा पदार्थ विकत आणायचे. घरात हाताखाली जे पदार्थ असतात, अगदी तांदूळ आहे त्यापासून रवा काढायचा, गूळ असतो, ओला नारळाचा चव असतो, असे सगळे हाताखालचे पदार्थ घेऊन पण अप्रतिम असे पाककृती बघायला मिळतील, ज्या आणि ज्याच्यासोबत कुठे ना कुठे आपल्या भावना जोडल्या आहेत की कधी काळी आपली आजी करायची, पणजी करायची, पण आता सडनली ते येतंय, बघायला मिळतंय, म्हणजे तो आनंद वेगळा असेल.
नक्कीच. खरं तर तुमची मुलं देखील खूप सपोर्टिव्ह आहेत, तुमचे हसबंड देखील, कारण का तुमच्या व्हिडिओज बघत असतो, madhura आज काय बनवूया, मग चला झटपट आज तांदळाची चकलीच बनवूया किंवा काय. सो त्यांचा किती सपोर्ट होता आणि जेव्हा हे कळालं की घरामध्ये आता येणार आहे शो, सो घरातल्यांची काय रिॲक्शन होती?
खूप छान सपोर्ट आहे. आता सतरा वर्षांचा हा प्रवास आहे आणि जेव्हा सुरुवात केली तेव्हा हे सगळं नव्हतं, पण जेव्हा मी सहा महिने सातत्याने हे करते हे नवऱ्याला दिसलं, तेव्हा नवऱ्याने पहिली गोष्ट म्हणजे मला प्रोफेशनल कॅमकॉर्डर घेऊन दिला. तेव्हा डी एस एल आर नव्हता. प्रोफेशनल माईक घेऊन दिला, जो लेपल माईक असतो सेनहायझरचा. आणि माझ्या वाढदिवसाला म्हणजे दोन हजार नऊला हे सुरू झालं, दोन हजार दहाला जानेवारीत जो वाढदिवस होता त्या दिवशी डोमेन रजिस्टर करून माझी Madhura's recipe dot com website सुरू केली. सो तिथून जो सपोर्ट आहे तो अगदी निर्विवाद आतापर्यंत सगळ्या पातळीवर आहे.
आणि प्रत्येक गृहिणीचा प्रश्न असतो ते आपलं किचन. आपलं किचन असं दिसावं की ते प्रत्येक गृहिणीला वाटतं की नाही, हे किचन माझं आहे आणि मला हवं तसं सजवायचं आहे. सो तुमचं घरचं किचन देखील आम्ही बघितलं आणि आत्ता sony marathi वर जे आम्हाला किचन बघायला मिळणार आहे, सो त्याच्यात पण तुमचं काही इन्व्हॉल्वमेंट आहे की नाही, हे किचन असं हवंय किंवा काय कसं काय?
सो आम्ही सगळ्यांचा विचार करूनच तसं डिझाईन किंवा सेटअप केलंय की ते दिसायला छान दिसावं आणि मुळात ते काही परकं वाटलं नाही पाहिजे, आपल्या घरासारखं त्याला फील यावं, हा सगळा विचार करून तो सगळा छान सेटअप आहे.
नक्कीच. आणि कोणताही पदार्थ बनवताना चव ही खूप महत्त्वाची असते. सो तुमच्यामध्ये चव याला किती महत्त्व आहे?
अगदी खूप. कारण अ, त्या तो पदार्थ खूप छान बनला हे ठरवतं त्याची चवच आणि चव उत्तम येण्यासाठी त्यातलं जे प्रमाण असतं, तो पदार्थ प्रमाणबद्ध झाला पाहिजे, स्टेप बाय स्टेप फॉलो केला पाहिजे. सो चव अतिशय महत्त्वाची, म्हणजे ती एक पोचपावती असते.
पोचपावती असते.
आपण जे कष्ट अगदी भाजी चिरण्या आणण्यापासून चिरण्यापासून जे केलेलं असतं, ते छान उत्तम चव आणि त्या चवीला येणारी दाद ही पोचपावती असते.
क्या बात है, क्या बात है. आणि अशाच आम्हाला छान छान रेसिपीज आता बघायला मिळणार आहेत. सो जाता जाता तुमच्या प्रेक्षकांना काय सांगाल? तुमचे प्रेक्षक तर तुमच्यावर प्रेम करतच आले, तुमच्या रेसिपी बघत आले आणि आता हक्काचा शो तुम्ही घेऊन येताय, सो प्रेक्षकांना काय सांगाल?
अ, खूप छान संकल्पना आहे. अ, आत्ता या घडीला sony marathiने तुमच्या सगळ्यांसाठी तुमच्या घरापर्यंत बसावी, कारण टी एम सी असं मी आजकाल म्हणते, टू मच कॉन्टेंटचा काळ आहे आणि अशा वेळात अ, प्रत्येक ठिकाणीच डिजिटल कॉन्टेंट पोचतं असं नाही. तर तुम्हाला घरात बसून हे छान आधीसारखं पदार्थ बघता येणार आहेत. वही पेन घेऊन बसा, म्हणजे मग कुठला पदार्थ मिस नाही होणार. छान त्याची नोंद करून आज काय बनवायची एक डायरीच तुम्ही करून ठेवा असं मी म्हणेन. <laughs>
नक्कीच, नक्कीच. आणि पालकांना देखील त्यांची मुलं आता सपोर्ट करतील, कारण की आता सुट्ट्यांचा देखील दिवस आहे. सो खूप छान वाटलं बोलून. Thank you so much आणि all the best. Thank you.